नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. येणाऱ्या आषाढी एकादशीच्या सर्व भक्तजनांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण विठुरायाचा सुंदर असा अभंग ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. विठुरायाचे वरदान आम्हाला, हो विठुरायाचे वरदान आम्हाला, हो गाडी चालली पंढरपुराला, हो गाडी चालली पंढरपुराला, हो गाडी चालली पंढरपुराला. विठुरायाचे वरदान आम्हाला, हो विठुरायाचे वरदान आम्हाला, गाडी चालली पंढरपुराला, हो गाडी चालली पंढरपुराला, हो गाडी चालली पंढरपुराला. ओहम सोहम त्या गाडीला बैल, रंग गाडीचा चमकतो लाल. ओहम सोहम त्या गाडीला बैल, रंग गाडीचा चमकतो लाल. हरिनामाची वैरण त्याला, हो हरिनामाची वैरण त्याला, गाडी चालली पंढरपुराला, हो गाडी चालली पंढरपुराला, हो गाडी चालली पंढरपुराला. विठुरायाचे वरदान आम्हाला, हो विठुरायाचे वरदान आम्हाला, गाडी चालली पंढरपुराला, हो गाडी चालली पंढरपुराला, हो गाडी चालली पंढरपुराला. रजगुण तम गुण गाडीला चाक, आशा मनशाचा बसविला आक. रजगुण तम गुण गाडीला चाक, आशा मनशाचा बसविला आक. सतगुणाच वंगण त्याला, सतगुणाच वंगण त्याला, हो गाडी निघाली पंढरपुराला, हो गाडी चालली पंढरपुराला, हो गाडी चालली पंढरपुराला. विठुरायाचे वरदान आम्हाला, विठुरायाचे वरदान आम्हाला गाडी चालली पंढरपुराला. हो गाडी चालली पंढरपुराला. हो गाडी चालली पंढरपुराला. केली देहाची ही बैलगाडी, हंकार हुंकार निघाली जोडी. केली देहाची ही बैलगाडी, हंकार हुंकार निघाली जोडी. जीवात्मा हा खिचतो गाडीला, जीवात्मा हा खिचतो गाडीला. विठुरायाचे वरदान आम्हाला. हो गाडी चालली पंढरपुराला. हो गाडी चालली पंढरपुराला. विठुरायाचे वरदान आम्हाला, विठुरायाचे वरदान आम्हाला गाडी चालली पंढरपुराला. हो गाडी चालली पंढरपुराला. हो गाडी चालली पंढरपुराला. केली देहाची ही बैलगाडी, हंकार हुंकार निघाली जोडी. केली देहाची ही बैलगाडी, हंकार हुंकार निघाली जोडी. जीवात्मा हा खिचतो गाडीला, जीवात्मा हा खिचतो गाडीला. हो गाडी निघाली पंढरपुराला. हो गाडी चालली पंढरपुराला. हो गाडी चालली पंढरपुराला. विठुरायाचे वरदान आम्हाला, विठुरायाचे वरदान आम्हाला गाडी चालली पंढरपुराला. हो गाडी चालली पंढरपुराला.
धन्यवाद.